हे सतत तक्रारी वाढण्यामुळे काय होतंय, लोक फेस करतात परत.
आणि आता तुम्ही हे बघा, ते जन्मावस्थेचं काम दाखवू नका आता तुम्ही. आता पहिलं ह्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन करू.
कुठलं?
ते काय ते बसवंती प्लॉटमध्ये.
बसून ते हातात घेतलं ते संपवा ना ते.
नाही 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 नाही, तसलं बोलूच नका.
हो हो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा.
ते ह्या ह्या एक मिनिट, टेंडरच्या बाहेर काम करतो का आपण?
कशाला? हो नाही, ऐका, मेन मेन प्रॉब्लेम तुमच्या हातात ते काम चालू आहे
मुकुंद नगर.
थांबा, मला ते समजून घेऊ द्या, अडचण समजून.
सर. तिथला प्रॉब्लेम काय सांगतो, हे आपला इथला विषय झाला.
हां.
ते ते जर प्रॉब्लेम आहे ना, इथं कालचं तरी फक्त आपण एक फक्त टेलर बघितलेला आहे. तिथं पूर्ण लोकांच्या घरामध्ये ना भरपूर एवढं एवढं पाणी. ते
नाही, पण ते
नाही
बसवंती प्लॉटचा
ह्याच्यातला नाही आहे.
नाही नाही, निधी मंजूर आहे का तिथं?
भरपूर प्रॉब्लेम आहे. ते तुमच्या हातातलं काम आहे.
नाही आहे, नाही नाही आहे, नाही आहे, नाही आहे.
नाही, निधी मंजूर आहे का? जागेवर काम चालू आहे का आपल्या?
मी आता ते ह्याला पत्र द्यायला सांगितलं किशोरला.
नाही, विषय संपला मग. काय
ॲक्च्युअल
जागेवर काम
म्हणून?
ते आपल्या ह्याच्यातला नाही आहे. आपलं मुकुंद नगर आणि राजीव गांधी परिसर या नगरमध्येच काम करायचं आहे.
मग ह्यानी काय म्हणते तिथं जमा जमा नाही होत नाही तिथं.
तिथं तिथं बसवंती नगरमध्ये करावं लागेल.
काम झालं ना अर्ध.
नाही नाही, हे बघा, ज्या विभागातला निधी आहे ना, जिथलं हे घर टू ते घर, आर्किटेक्ट सांगा
जिथं निधी आहे, जिथं फंड्स आहेत,
सर ऐका सर, हे मुकुंद,
तुम्ही.
जिथं फंड्स आहेत, ऐका ऐका,
एक मिनिट एक मिनिट मॅडम, तो असं नाही, चला ना तिथं,
हां, करता येते का दुसरीकडे साहेब?
थांबा थांबा थांबा, बस
चला सर सर चला तिथं तिथं चला.
जायचा प्रश्नच नाही, जायचा प्रश्नच येत नाही तिथं.
आपल्याला जाण्याचा जिथं आज आपण ह्या टार्गेटसाठी आलोय.
तुमचं कांबळे घर टू कट्टीमनी घरापर्यंत जर ड्रेनेज लाईन मंजूर असेल, त्याला जर फंड्स मिळाले असेल तर तिथंच लाईन होणार.
कांबळे ते कट्टीमध्येच होत आहे.
जर त्यातनं शिल्लक राहिली असेल क्वांटिटी तर पुढचा विचार होऊ शकतो, ते पण शिल्लक राहिलेल्या क्वांटिटी इतकं.
तर मग हां,
मग अर्ध काम केलं ते पूर्ण करा ना.
कुठला?
तिथलं ते बसवंती प्लॉट मधलं
अहो निधी आहे का तिथं? निधी आहे का तिथे?
त्याला निधी नसेल ना, त्याला निधी नसेल,
मग अर्ध केलं ना आता तिथलं.
अर्ध केलंय म्हणजे तुम्ही सांगितलंय म्हणून, तुम्ही मागं
राहू दे ना, पडू दे ना.
हा मग मग करा ना, मग तेच सांगायलो की मी पण.
लागलं म्हणून करायला लावलंय, ते केलंय.
अहो निधी तिथला मंजूर नाहीये, निधी इथला जर मंजूर
हा, ह्यांना सांगा
तुम्ही
असेल तर इथं
जरा.
ना
करू द्या.
आणि तुमच्या माहितीकरता
अर्धवट अर्धवट जे आहेत ना,
चला ठीक आहे,
सांगतो,
ते गोळ
मी
ते
जे आहेत ना, ते दाखवूच
सांगतो समजून.
हो का?
नका.
एक एक
फडतरे साहेब, ते बी करायचंय काम, पण पत्र घेतलं, ते पत्र घेऊन करायचंय.
ठीक आहे, पत्र घेतल्यानंतर बघू,
ते
पत्र द्या त्याला, एस्टिमेट
पत्र
ते
बनवायला लावा,
घेतल्यानंतर
झोनकडनं ते बजेटला वेगळं पाठवावं लागतं.
मंजुरी पाठवायला लावा.
ते हे असे काही नियम आहेत. तुम्ही ह्या भागातला नंतर ह्या भागातच करावं लागतं ते काम.
ठीक आहे ठीक आहे, या भागातलं करा, तिकडे मी झोनला पत्र कळवतो.
नाही, त्याला सांगितलं पत्र द्यायला मीच आज सकाळीच मी.
दिलं दिलं साहेब.
तुम्ही रोड रोज जरी रॉडिंग केलं, रोज जरी गाळ काढला तरी 2 तासांनी ती येणार.
चालतं चालतं सर, चालतं. नाही, पत्तेवाले त्याला काय दुसरंच काम लागलं मध्ये.
ठीक आहे, त्याला नंतर दाखवता येईल मग.
जरा थांबा की जरा एक 5 मिनटं, फोन करतो तुम्हाला. हॅलो, मुकुंदनगरमध्ये 5 मिनटं.
टप्प्याटप्प्यानं काम करा. म्हणजे मग एक मेन लाईन पहिल्यांदा करा त्या त्या चेंबरपासून झिरो करून, आणि तुम्ही ते झोनला सांगा, म्हणजे ते कचरा वगैरे क्लिअर करून जेटिंग वगैरे करा, ते करून घ्या आज उद्या.
हो, सकाळीच सकाळीच सांगितलं मी. हां
म्हणजे मग ह्यांना काम करायला सोपं, पाणी पण जाईल.
साहेब, अडचण कुठे आले?
आणि जिथे इथं असं फोडलेलं आहे ना, इथे चेंबरला होल पाडलेले, तिथं जाळी बसवायची. जाळी बसवल्याशिवाय मग तर नाही तर प्लास्टिक कचरा जाणार.
ही गाळ अशी कंटिन्यू गाळ बघायचं असं रॉडिंग करायला जातं, पाण्याखाली जातं, ते असंच राहतं ते.
आता ही मेन लाईन होते ना सर, त्यावेळेस समोर त्यांना बसून टाकू सर.
ह्याच्यामध्ये गाळ बघा साहेब किती आहे.
मी फोटो घेतलाय आत येताना,
साहेब, एक 5 मिनटं, 5 मिनटात फोन करतो, 5 मिनिट.
आत येतानाच फोटो घेतला.
बोला बोला बोला.
कुठं तुमचे मुरारजी पेठला कुठं काम चालू आहे? हां, काय झालं? ते मनोज मनोज मसाला थांबव.
जीएसटी कुठं काय पंचायतला.
काय व्हायला त्यांना पण कळलं. आता नागरिकांना माहीत नसतं ते महापालिकेचं काम आहे म्हणजे. पण आता हे गाळाचं काम पूर्ण झालं हे त्यांना माहीत नाही, कारण त्यांना ते बोलून
नाही साहेब, तुम्हाला माहितच आहे की हो, मी किती वेळा म्हणलं हे तुमच्या पत्रावर जास्त मान्य देतात ते तर तिथं त्यांच्यासमोर का आंदोलन करायचं का?
तुम्ही तुमचं कसं व्हायला माहिती आहे का? तुमचं फॉलोअप आहे ना, गाळाचं पण फॉलोअप तुम्ही हेड ऑफिसलाच घेऊन चालत नाही.
अहो नाही, तसं नाही, मग तुम्ही त्यांना कळवायला पाहिजे ना, आम्हाला गाळाचा प्रॉब्लेम यायला लागले, तुम्ही पत्र द्यायला पाहिजे झोनला.
तुम्ही सेग्रिगेट करा ना.